नगर शहरातील बोल्हेगाव उपनगरातील प्रभाग क्रमांक सात मधील गणेश चौक ते केशव कॉर्नर या रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली आहे. जवळपास एक वर्षापासून या रस्त्याची खोदाई ठेकेदाराने करून ठेवली आहे. त्यामुळे या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना पायी चालणे देखील मुश्किल झाले आहे. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी महानगरपालिकेच्या आयुक्तांना वेळोवेळी निवेदन देखील देण्यात आले आहेत, परंतु महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने कुठलीही कारवाई करण्यात आली नाही. रस्त्याच्या अर्धवट कामामुळे या परिसरातील नागरिक अक्षरशः त्रस्त झाले आहेत. हा रस्ता वर्दळीचा असून या ठिकाणाहून नागरिक मोठ्या प्रमाणात प्रवास करतात. तसेच प्रभाग क्रमांक सात मधील अन्य रस्त्यांची देखील मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली आहे. या रस्त्यांसंदर्भात शिवसेना युवा सेनेचे जिल्हाप्रमुख अक्षय कातोरे यांनी खासदार सुजय विखे यांचे लक्ष वेधून रस्त्यावरच्या दुरुस्तीसाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणी केली होती. या मागणीची दखल घेत खासदार सुजय विखे यांनी प्रभाग क्रमांक सात मधील रस्त्यांसाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिल्याची माहिती अक्षय कातोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
प्रभाग क्रमांक सात बोलेगाव नागापूर परिसरातील आपला जो झपाट्याने वाढणारा हा भाग आहे, या भागासाठी कितीही निधी उपलब्ध करून दिला तरी तो कमीच आहे. तरी ह्या रोडमध्ये ह्या भागामध्ये जे आपल्या रोडची गेल्या काही वर्षांपासून अवस्था झाली होती, जे बोलेगावला जाणारा रोड असेल, गांधीनगरला जाणारा रोड असेल किंवा छोटे मोठे अंतर्गत कॉलन्यांअंतर्गत जे रोड असतील, ह्या रोडची गेल्या चार ते पाच वर्षापासून भयानक अवस्था झाली होती. लोकांचे इतके जबरदस्त हाल होत होते. तर हे हाल अपेक्षा हे पाहणंसुद्धा स्थानिक आमच्यासारखे पदाधिकारी असतील, नगरसेवक असतील, यांना यांचे हे हालसुद्धा बघवत नव्हते. कितीतरी आरड हे नागरिकांमधून येत होती. पण ह्या रोडकडं, ह्या भागाकडं पूर्णतः महानगरपालिकेने असेल, महापौरांनी असेल, आयुक्तांनी असेल, पूर्णतः गेल्या दोन ते तीन वर्षामध्ये पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे. आणि या भागाकडं एकदम म्हणजे महानगरपालिकेतच हा भाग नाही अशा पद्धतीने वागणूक ही गेल्या काही दिवसांपासून ही महानगरपालिकेकडून आपल्या भागासाठी करण्यात आली. तर या पूर्ण भागाचं कुणी वालीच नाही राहिला असं एक चित्र तयार झालं होतं. या चित्रामधून एक ने एक माणूस पुढं आला, एक नेतृत्व पुढं आलं, ते म्हणजे आपल्या दक्षिणेचे खासदार माननीय श्री डॉक्टर सुजय दादा विखे पाटील. ह्या खासदार साहेबांनी फक्त ह्या भागात एक दोन वेळा त्यांची व्हिजिट झाली. त्या व्हिजिटनंतर त्यांना असं लक्षात आलं की इथं इतकी भयानक परिस्थिती तयार झालेली आहे. अक्षरशः त्यांनी खूप वेळा बऱ्याच ठिकाणी ह्या भागाची व्यथा मा मांडली. तर ह्या भागासाठी गेल्या दोन वर्षापासून सुजयदादांनी एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयाचा छोट्या मोठ्या रोडसाठी, ड्रेनेजसाठी, गटरींसाठी त्वरित निधी उपलब्ध करून दिला. त्यातले काही कामं आम्ही करून घेतली, काही कामांच्या उद्घाटनं आमचे आज चालू आहेत. याचबरोबरीने जो गेल्या कित्येक वर्षांपासून रखडीत असा गणेश चौक ते बोलेगाव या रोडसाठी सुद्धा दोन दिवसापूर्वी सुजयदादांनी निधी मंजूर करून त्याचं टेंडरसुद्धा ऑनलाईन फ्लॅश करण्यात आलं. त्या रोडच्या डांबरीकरणासाठी, खडीकरणासाठी जवळपास एक कोटी पन्नास लाख लक्ष रुपये प्लस जी एस टी असा या निधी उपलब्ध करून देण्यात देण्यात आला रोडसाठी. त्याच पद्धतीने जो आपला काकासाहेब म्हस्के संकुल आहे तिथे आंबेडकर चौक ते गांधीनगर या रोडसाठी सुद्धा मानश्री खासदार सुजयदादांनी जवळपास दोन कोटी पस्तीस लाख रुपये प्लस जी एस टी असा त्या रो रोडसाठी खडीकरण व डांबरीकरणासाठी सुद्धा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्या भागासाठी माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी निधी उपलब्ध करून दिला. त्यामुळे मी आपल्या समस्त बोलेगाव व नागरिक बोलेगाव नागापूर परिसरातील नागरिकांच्या वतीने मी माननीय श्री खासदार सुजयदादा विखे पाटील असतील, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री राधाकृष्णजी विखे पाटील साहेब असतील, या दोघांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या भावी कार्यास खूप खूप शुभेच्छा देतो. आ त्यांना एक ग्वाही देतो की आमचा प्रभाग क्रमांक सात नागापूर बोलेगाव जो परिसर आहे, येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के सुजयदादाच्या पाठीमागं उभा राहील आणि त्यांना ह्या भागातून एक शिक्की मतदान करून देण्याचा आम्ही निर्धार आज केलेला आहे. ही ग्वाही देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.